हे बघा व्हेज मोमोज. मोमोज म्हटलं की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंतची आवडती डिश. पण हेच मोमोज जर आपण घरी बनवले तर हायजीनच्या दृष्टीनेही उत्तम. लहान मुलांसाठी तर घरच्या घरी बनवलेले मोमोजच खरे व्यवस्थित असतात. याची चव ही अतिशय छान लागते. सोपी रेसिपी आहे. चटणीही आपण खूप छान बनवली. काही टिप्स फॉलो केल्या तर अजिबात मोमोची चटणीही चुकत नाही आणि मोमोजही चुकत नाही. मी करेक्ट प्रमाण दिलेले आहे. तर चला आपण मोमोज कसे बनवले ते आपण पाहू. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वांची म्हणजे लहानांपासून मोठ्यांची आवडती डिश व्हेज मोमोज बनवतोय. आपण हे मोमोज स्टीम करणार आहोत, फ्राय करणार नाही. तर इथे मी पाव किलो मैदा घेतला आहे. तुम्हाला जर फक्त मैदा नको असेल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा बारीक रवा घ्या. रवा घेताना बारीकच रवा घ्या, जाड घेतला तर बाइंडिंग व्यवस्थित होणार नाही. पाव किलो मैद्यात मी चवीप्रमाणे मीठ आणि 1 चम्मच तेल घेतले. जे आपण रोजच्या भाजीत वापरतो तेच तेल घेतले. तेल गरम वगैरे करायचं नाही. ज्या वस्तू जास्त दिवस टिकणारे असतात त्यालाच आपण गरम तेल घालतो, कारण जास्त दिवस टिकल्या वस्तू तर त्या तेलाचा वास येतो म्हणून, आणि आपण त्यालाच मोहन म्हणतो. आता मोमोज तर काय झटपट संपून जातात, त्याच्यामुळे आपण थंडच तेल वापरलं तरी चालेल. आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षाही घट्ट. पीठ पातळ झालं तर मोमोज स्टफिंगच्या वेळी आपल्याला त्याला व्यवस्थित आकार देता येणार नाही. आता हे मळून झालेलं पीठ कमीत कमी अर्धा तास तरी आपण रेस्टसाठी ठेवायचं आहे. इथे मी जास्त मळलेलं नाही, हे मी मोमोज करते वेळी व्यवस्थित अजून मळून घेईन. आता मी एका छोट्या डब्यामध्ये हे पीठ घालून ठेवते. असं उघडं ठेवलं तर पीठ कडक होईल, त्याच्यासाठी आपण हे पीठ झाकून ठेवायचे आहे. आता आपण हे अर्धा तास असंच पीठ ठेवून देऊ. आता आपण मोमोज बरोबर खाण्यासाठी एक मस्त अशी चटणी बनवतोय. अतिशय चवीला लागते ही चटणी. या चटणीला फोडणी वगैरे द्यायची नाही, सिंपल पद्धतीने हे चटणी बनवतोय. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आता आपण पाव किलो मैद्याचे जे मोमोज आहेत त्याला पुरेल एवढी चटणी बनवतोय. तर त्यासाठी मी 4 मीडियम आकाराचे पिकलेले टोमॅटो घेतलेत. त्यात मी 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेत. बरेच जण वरून पण लसूण टाकतात, पण त्याच्यामुळे चटणीचा फ्लेवर स्ट्रॉंग होतो. तुम्हाला जर फ्लेवर स्ट्रॉंग पाहिजे तर तुम्ही वरून पण टाकू शकता. आणि चटणीला छान कलर येण्यासाठी मी 10-12 बेगडी मिरच्या, ज्याला कलर छान येतो, शंकेश्वरी मिरच्या त्या घेतल्यात. आणि तिखटपणा येण्यासाठी मी 3 ते 4 लवंगी मिरच्या घेतल्यात.
हे सर्व साहित्य आपण 5 ते 10 मिनिटे शिजवून घेऊ, म्हणजे साधारण टोमॅटोची साल शिजवून झाली पाहिजे, म्हणजे टोमॅटोची साल सहज निघाली पाहिजे एवढी. आणि त्यानंतर गॅस बंद करा आणि हे सर्व मिश्रण थंड करायला ठेवा. आणि त्यानंतर टोमॅटोची साल काढून घ्या आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि त्याच्यामध्ये काळी मिर पावडर आणि मीठ घाला आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घ्या. आपण व्हेज मोमोसाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या पाहू. त्यामध्ये मी कोबी, शिमला मिरची, गाजर घालणार आहे आणि कांदा. तुम्ही पातीचा कांदा, मशरूम वगैरे किंवा तुमच्या आवडीच्या काही भाज्या असतील त्या घालू शकता, पण पातीचा कांदा घातल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. सध्या माझ्याकडे पातीचा कांदा नाही, त्याच्यामुळे मी नाही घातला. काही जण या सर्व भाज्या बारीक केल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून ठेवतात, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जाण्यासाठी, आणि नंतर भाज्या पिळून काढतात, कारण त्यामुळे भाजी जास्त शिजली जात नाही. कारण मोमोजची भाजीमध्ये थोडा क्रंच असला पाहिजे. पण मी ही प्रोसिजर नाही केली, कारण मी ज्या पद्धतीत भाजी बनवली आहे त्यामध्ये ही प्रोसिजर नाही केली तरी चालते. भाज्या जास्त शिजल्या जात नाहीत, आपल्याला पाहिजे तशाच भाज्या शिजतात. हे बघा, अशा पद्धतीत मी या भाज्या चॉप करून घेतल्यात. आता आपण मोमोजच्या स्टफिंगसाठी भाजी तयार करतोय. त्याच्यासाठी मी कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 चम्मच तेल घातले आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घातली आणि त्याच्यानंतर आपण ज्या बारीक चॉप करून घेतलेल्या भाज्या होत्या त्या घातल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार म्हणजे एक साधारण पाव चम्मच काळी मिर पावडर आणि 1 चम्मच सोया सॉस घातलाय. हिरवी मिरची मी जास्त बारीक चिरून घेतलेली नाही, थोडी मोठीच ठेवलेली आहे, कारण घरामध्ये जर लहान मुले असतील तर आपण भाजी झाल्यानंतर ती काढू शकतो. मीठ आत्ताच घालायचं नाही, नंतर भाजी झाल्यानंतर शेवटी घालायचं आहे, कारण मीठ घातलं तर भाजीला पाणी सुटेल. भाजी बनवताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, भाजी सतत हलवत राहायची आहे, नाहीतर गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळे भाजी करपेल. गॅसची फ्लेम आपण अशासाठी मोठी ठेवली आहे की त्याच्यामुळे भाजीतील पाणी लगेच सुकेल आणि कढईतून जो एक स्मोक येईल तो भाजीला लागेल आणि मोमोजच्या भाजीला स्मोकी फ्लेवरच पाहिजे असतो.
त्याच्यामुळे भाजी छान टेस्टी बनते. या पद्धतीत भाजी बनवली तर भाजी छान स्मोकी आणि क्रंची बनते. पण अशा पद्धतीत भाजी बनवली तर भाजी सुटसुटीत आणि मोकळी होते. तुम्हाला जर भाजीला थोडं बाइंड पाहिजे असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये पाव वाटी पाणी आणि त्याच्यामध्ये पाव चम्मच कॉर्नफ्लॉवर घाला आणि ते मिश्रण भाजीमध्ये घाला आणि भाजी फास्ट फ्लेमवरतीच परतून घ्या. ही प्रोसिजर मी केलेली नाही. आणि आता आपण शेवटी मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर भाजी जास्त वेळ ठेवायची नाही गॅसवरती. गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आहे, नाहीतर भाजीला पुन्हा पाणी सुटेल. आता मीठ घातल्यानंतर आपण लगेच गॅसची फ्लेम बंद करू. तयार आहे आपली मोमोजच्या स्टफिंगची भाजी. चला तर आता आपण पिठामध्ये स्टफिंग सील करून घेऊ. मी अगोदर पीठ मळून घेते. मी अगोदर पीठ व्यवस्थित मळलं नव्हतं. मैदा हा खूप चिवट असतो, त्यामुळे एका वेळी व्यवस्थित मळून होत नाही. तुम्ही रोजचं पीठ ही असंच थोडासा वेळ अगोदर भिजवा आणि त्यानंतर एक अर्ध्या तासानंतर असं व्यवस्थित मळून घ्या. खूप वेळ वाचतो आणि जास्त क्वांटिटीमध्ये जरी आपण पीठ मळत असलो तरी ह्याच पद्धतीत मळा. अगोदर भिजवून ठेवा आणि त्यानंतर मळून घ्या. आता आपण मोमोज एकसारख्या आकाराचे होतील त्यासाठी आपण त्याच्या एक समान गोळ्या करून घेतोय. हे बघा, अशा पद्धतीत आपण समान गोळ्या करून घेतोय. आता हे पिठाच्या गोळ्या आपण गोल आकाराच्या करून घेऊ. मोमोज हे खूप वेगवेगळ्या पद्धतीत सील केले जातात, त्यातल्या मी तुम्हाला एक दोन पद्धती दाखवते. मोमोज हे अगदी गोलच त्याची पोळी आली पाहिजे असं काही नाही आणि मोमोजची जी पोळी असते ती खूप जाडही नसते आणि अगदी पातळही नसते. आता आपण याच्यावरती स्टफिंग ठेवू. सुरुवातीला तुम्ही जास्त स्टफिंग भरू नका, ज्यावेळी अंदाज येईल त्यानंतर मग तुम्ही जास्त स्टफिंग भरा. सुरुवातीला थोडं स्टफिंग भरा. आता ही पोळी हातावरती उचलून घ्या. आता समोरची जी बाजू आहे ती अगोदर प्रेस करून घ्या आणि नंतर पुढून पाठीच्या साईडला पीठ खेचून घ्या. ही एक पद्धत आहे, ही पण सोपीच पद्धत आहे, पण पीठ जास्त घट्ट असेल तर ही पद्धत सोपी जाते, नाहीतर व्यवस्थित होत नाही.
मोमोसाठी पीठ जेवढं घट्ट असेल तेवढे मोमोज छान तयार होतात. आणि आता आपण समोरच्या साईडने पण सील करून घेऊ. ही एक पद्धत झाली आणि तुम्हाला मी अजून एक पद्धत दाखवते. पोळीमध्ये असं स्टफिंग भरून घ्या आणि हातावरतीच उचलून घ्या. आपण मोदकाला जशा पाऱ्या पाडतो, कळ्या पाडतो तशाच पद्धतीत ह्याच्या पण कळ्या करून घ्या. हे बघा, अशा पद्धतीत आपण सर्व पाऱ्या करून घ्या. पीठ आतल्या साईडला प्रेस करायचं आहे आणि चिमटीने दाबून घ्यायचं आहे. ही पण सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीत तर खूप लवकर मोमोज तयार होतात. आता हे पीठ वरच्या दिशेने गोल गोल फिरवत घेऊन जायचं आहे आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि वरून थोडासा हलका दाब द्यायचा. थोडं स्टफिंग वरती लागलं आहे ते आपण काढून घेऊ. जेवढे आपल्याला राऊंड देता येईल तेवढा द्यायचा. बघा, हे अशा पद्धतीत पण मोमोज खूप छान दिसतात आणि खूप झटपट होतात या पद्धतीने. तर चला आता आपण सर्व मोमोज तयार करून घेऊ. आपले सर्व मोमोजची स्टफिंग करून झालेली आहे. मी अगोदरच स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण स्टीमरला तेल लावतोय कारण त्याच्यामुळे मोमोज चिकटणार नाहीत. मैदा असल्यामुळे ते चिकटू पण शकतात, त्यासाठी आपण वरून तेल लावतोय. आता आपण सर्व मोमोज स्टीमरमध्ये ठेवू स्टीम करण्यासाठी. एकाच वेळी आपले सर्व मोमोज बसणार नाहीत, आपण अर्धेच मोमोज याच्यामध्ये ठेवणार आहोत. आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती आपण 15 मिनिटे हे शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे मोमोज झाल्यानंतर दुसरे मोमोज स्टीम करून घ्या आणि जर वेळ नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवा आणि त्याच्यावरती चाळण ठेवा आणि चाळणीला पण अशाच पद्धतीत तेल लावून त्याच्यामध्ये मोमोज ठेवा आणि वरून झाकण लावा आणि सेम टू सेम असंच 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती शिजू द्या.
ह्या पद्धतीत आता आपण हे 15 मिनिटे शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त फुललेत मोमोज. आता आपण याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, तयार आहेत मस्त गरमागरम स्टीम मोमोज आणि चटणी. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार.